सर्पमित्र राहुलभाऊ तिकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज इंडियन रॉक पायथन, भारतीय अजगर या सापाविषयी माहितीपट पाहणार आहोत. आपण सर्वांनी मिळून एक प्रतिज्ञा घेऊया. मी निसर्गप्रेमी आहे. या विश्वातील सर्पसृष्टीचा मला अभिमान आहे. मानवजातीवर साप करत असलेल्या उपकाराची मला जाणीव आहे. म्हणून मी अशी शपथ घेतो की मी कधीही सापांना मारणार नाही, तसेच कुणालाही मारू देणार नाही. जय हिंद, जय भारत. संपूर्ण भारत देशामध्ये हा इंडियन रॉक पायथन म्हणजे भारतीय अजगर आढळतो. सापाचे अस्ति अस्तित्व सुमारे पंधरा कोटी वर्षाआधीपासून असल्याचे जीवाश्म अभ्यासातून समोर आलेले आहे. साप जरी सरपटणारा प्राणी असला तरी काही वर्षापूर्वी त्यांनाही पालीप्रमाणे पाय होते, पण बिळातून वावरताना त्यांना पायाचा अडथळा होत असल्याने ते पायाचा वापर खूप कमी करू लागले व कालांतराने त्यांचे पाय नाहीसे झाले. अजगर या सापामध्ये पायाचे अवशेष आजही दिसून येतात. सापांचे अस्तित्व मानवाच्या आधीपासून असल्याने आपल्याला सातबाऱ्याच्या खरे हकदार हे साप आहेत असे म्हणणे वावगे ठरणार नाही. म्हणून साप आपल्या घरात येतो असे म्हणण्यापेक्षा आपण सापाच्या घरावर अतिक्रमण करून राहतो असं म्हणणे योग्य ठरेल. साप आपला शत्रू नसून मित्र आहे हे प्रत्येकाच्या मनात रुजणे गरजेचे आहे. साप हा अन्नसाखळीतील प्रमुख घटक आहे. विज्ञान सांगते की सापाचे अस्तित्व पंधरा कोटी वर्षापूर्वीचे म्हणजेच मानवाच्या अस्तित्वाच्या आधीपासून आहे. सापांपासून मानवास अनेक फायदे आहेत. जितके आपण सापाला घाबरतो त्याहून अधिक साप आपल्याला घाबरतो असतो. तो स्वतःहून कधीही दंश करत नाही. जेव्हा आपल्यापासून त्याला काही धोका वाटतो तेव्हाच तो दंश करतो. शहरीकरणामुळे सापाची संख्या झपाट्याने कमी होत चाललेली आहे. यामुळे बऱ्याच सापांची प्रजाती लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. जर सापांची संख्या कमी झाली तर अन्नसाखळी विस्कळीत होईल व त्याचे घातक परिणाम पर्यावरणावर होतील. भारतात सुमारे तीस टक्के पिकाची नासाडी उंदीर करतात. आणि या उंदरांना खाण्याचं काम साप करतो. माझ्या मते साप जर पृथ्वीवरून नष्ट झाला तर माणूस या पृथ्वीतलावर जास्तीत जास्त पाच वर्षे जगेल. उंदरांच्या अनियंत्रित संख्येमुळे मानवाला अन्नाच्या कणाकणासाठी मोठा संघर्ष व कसरत करावी लागेल. सापाची आंतर शरीररचना समजून घेऊया. तक्त्याद्वारे आपण सर्व आंतर रचना दिलेली आहे. कृपया करून व्हिडिओ स्टॉप करून वाचावी व पूर्ण शरीररचना ही समजून घ्यावी ही नम्र विनंती. सापाच्या जिभेचे कार्य पाहूयात. साप आपल्या जिभेने श्वास घेतो. सापाच्या तोंडासमोर एक छिद्र असते, ज्यामुळे साप आपले तोंड बंद ठेवून सुद्धा जीभ आत बाहेर करू शकतो. सापाची जीभ दुभाजलेली असते, त्यामुळे सापाला दिशाज्ञान प्राप्त होते. जिभेच्या साहाय्याने वातावरणातील धुलिका कणांना गोळा करून गंधग्रंथीमध्ये सोडतो. तेथून गंधाचे पृथकीकरण करून मेंदूकडे पाठवले जाते. तेथे परत मेंदू गंधाचा प्रकार ठरवतो. गंधग्राह्य ग्रंथीचा शोध अठराशे नऊमध्ये लुडविग जेकबसन या शास्त्रज्ञांनी लावला. त्यामुळे या ग्रंथीला जेकबसन्स ग्रंथी असे म्हणतात. सापाचे गंधज्ञान माणसापेक्षा दहा हजार पटीने जास्त असते. सापाचे तीन प्रकार आहेत. चला आपण ते समजून घेऊयात. बिनविषारी साप, निमविषारी साप, विषारी साप. नंबर एक, बिनविषारी साप. या प्रकारच्या सापामध्ये बिलकुल विष नसतं. विषारी सापापेक्षा बिनविषारी सापांची संख्या खूपच जास्त आहे. उदाहरणार्थ धामण, कवड्या, तस्कर, गवत्या, धूळनागिन इत्यादी. नंबर दोन, निमविषारी साप. हे साप विषारी असले तरी माणसास धोका नसतो. विषाचे तीव्रता कमी असल्यामुळे यांचं विष माणसासाठी जीवघेणं नाही. यांच्या दंशामुळे चक्कर येणे, मळमळ होणे, डोके दुखणे इत्यादी लक्षणे दिसतात. उदाहरणार्थ मांजऱ्या, रेतीसर्प, हरणटोळ इत्यादी. नंबर तीन, विषारी साप. या सापांचा दंश धोकादायक असतो. यांच्या दंशामुळे वेळीच उपचार न झाल्यास जीव जाण्याची शक्यता असते. यांच्याबद्दल आजपर्यंत भारत देशामध्ये व महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर अशा घटना घडलेल्या आहेत. उदाहरणार्थ नाग, मण्यार, घोणस, फुरसे इत्यादी. प्रतिसर्पविष, अँटी स्नेक वेनम. चला आपण माहिती पाहूयात. सर्पदंशावर एकमेव प्रभावी औषध म्हणजे सापाचा सापाच्या विषापासून तयार केलेलं प्रतिसर्पविष.
हे प्रतिविष तयार करण्यासाठी पृष्ठवंशीय प्राण्यांचा प्रतिपिंडाचा उपयोग करतात. यासाठी पाळीव प्राण्यांचा उपयोग केला जातो. प्रतिविष बनवण्यासाठी साधारणतः घोडा वापरला जातो. इतरही प्राणी जसे शेळी, मेंढी, खेचर, गाढव इत्यादी वापरले जातात. पण घोड्यात योग्य प्रतिकारशक्ती इतर प्राण्यांपेक्षा जास्त असते. त्यामुळेच पहिली पसंती घोड्याला दिली जाते. अल्बर्ट केलमेट या फ्रेंच शास्त्रज्ञाने अठराशे पंच्याण्णव साली प्रतिसर्पविषाचा शोध लावला. सर्वात आधी भारतीय नागाची प्रतिविष बनवले गेले. सर्वप्रथम ज्या विषासाठी प्रतिविष बनवायचे असते ते विष जमा करतात. त्यासाठी त्या सापांच्या प्रजातीला पकडतात. त्यानंतर त्यांचं विष जमा केलं जाते. हे विष अत्यंत कमी प्रमाणात इंजेक्शन मार्फत घोड्यामध्ये सोडले जाते. त्या दरम्यान त्या घोड्याला आणखी इंजेक्शन दिले जाते, जेणे त्याची रोगप्रतिशक्ती वाढते. यामुळे जास्त प्रमाणात प्रतिपिंडी अँटीबॉडीज तयार होतात. या प्रक्रियेला जवळपास सहा महिने लागतात. आता घोड्यांच्या शरीरात प्रतिपिंडी अँटीबॉडीज तयार झालेले असतात. प्रत्येक प्राण्यामध्ये ही क्षमता थोड्याफार प्रमाणात असते. माणसांचं सुद्धा काही विष प्राण्यांच्या विषासाठी प्रतिपिंडी तयार होतात, पण काही प्रजातींसाठी प्रतिपिंडी मानवी शरीरात तयार होत नाही, म्हणून इतर पाळीव प्राण्यांची मदत घ्यावी लागते. आता घोड्याच्या शरीरात प्रतिपिंडी तयार झाल्यावर त्याचे रक्त गोळा केले जाते. त्या रक्तातील प्रतिपिंडी हे अपकेंद्रित्राने वेगळे केले जाते. हे प्रतिपिंडी गोठवून ठेवले जाते, ज्यामुळे त्याचा वापर बऱ्याच काळासाठी केला जाऊ शकतो. नाग, मण्यार, घोणस व फुरसे या चार विषारी सापांना इंग्रजीमध्ये बिग फोर असे म्हणतात. या चार सापांचे विष एकत्र करून प्रतिसर्पविष ही लस तयार केली जाते. सापांचे प्रजनन पाहूया. बहुतेक साप हे वर्षातून एकदाच प्रजनन करतात आणि त्यांच्या काही त्यांचा काही काळ एकच असतो. साप उन्हाळ्यात मिलन करतात तर पावसाळ्यात प्रजनन. म्हणूनच पावसाळ्यात पिलांचे प्रमाण जास्त दिसून येते. सापाचे प्रजनन दोन प्रकारे होते. काही साप अंडी घालतात तर काही प्रत्यक्ष पिल्ले देतात.
जारद. काही सापांमध्ये फक्त मादीच असते, नर नसतो. उदाहरणार्थ वाळा सर्प. म्हणजेच या सापांमध्ये मिलन होत नाही तर अनुवंशजनन या प्रक्रियेद्वारे प्रजनन होते. काही सापांच्या माद्या नरांच्या शुक्राणू बीजनलिकामध्ये साठवून ठेवतात आणि योग्य वेळी पोळीत करून अंडी किंवा पिल्ले देतात. एका अभ्यासानुसार मादी पाच वर्षापेक्षा अधिक काळापर्यंत अंडी घातल्यानंतर पिल्ले चाळीस ते शंभर दिवसांनी अंड्याच्या बाहेर पडतात. अंडी घातल्यानंतर मादी मादी अंड्याचं रक्षण करत नाही. अपवाद नागराज नाग अजगर. नागराज हा एकमेव साप आहे जो घरटे बनवतो आणि त्यात अंडी घालतो. नागराजाची मादी अंड्यातून पिल्ले बाहेर येईपर्यंत उपाशी राहून घरट्याचे रक्षण करते. काही वेळेस नरसुद्धा घरट्याचं रक्षण करताना दिसून आलेला आहे. सर्वेक्षणामध्ये नरसुद्धा घरट्याचं रक्षण करताना दिसलेला आहे. अरे मी तर इकडे आहे, मग तू तिकडे कुठे जातोयस? सापाने तुला दंश केलाय ना? नको रे बाबा, मला सगळं काही माहिती आहे. तुझ्या झाडपाल्याच्या औषधाने, मंत्रविद्येने मला कुठल्याही प्रकारचं बरं वाटणार नाही व माझ्या सापाने केलेल्या दंशावर, त्या विषावर कुठल्याही प्रकारचा असर होणार नाही, उलटा माझा जीव जाईल. मी jay chaudhary creator चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. मला सापांविषयी संपूर्ण नवनवीन माहिती त्या चॅनलवर मिळ मिळत आहे. मी चौधरी सरांचा आभारी आहे की त्यांच्यामुळं ही मा मला माहिती मिळत आहे. मी लवकरात लवकर हॉस्पिटलला जाऊन सर्पदंशावरील अँटीव्हेनम इंजेक्शन घेणार आहे. मी चौधरी सरांच्या चॅनलवरती विषारी, बिनविषारी, निमविषारी सापांविषयी माहिती पाहतो व त्यांची ओळख मला पटलेली आहे. मला निम्मविषारी सापाने दंश केलेला आहे. मला उलटी, मळमळ, चक्कर आल्यासारखं होत आहे. जास्त वेळ मी तुझ्यापाशी वाया न घालवता हॉस्पिटलला जाऊन मी पुढील उपचार घेणार आहे. मला तुझ्या भाकड खतांना बळी पडायचं नाही. सर्वांनी jay chaudhary creator channel subscribe करून सर्पांविषयी माहिती मिळवावं, जनजागृतीचं काम करावं, त्यांचं रक्षण करा. व्हिडिओच्या माध्यमातून भारतीय दगडी अजगर याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. शास्त्रीय नाव पॉयथॉन मेलोरुस मेलोरुस. कुळ पॉयथॉनॉइड. वर्णन बिनविषारी, फिक्कट तपकिरी रंगावर गडद तपकिरी धब्बे असतात. खवले मऊ, डोक्यावर कोनासारखी आकृती, डोळ्यातल्या बाहुल्या उभ्या, शेपटी आखूड.
लांबी सरासरी नऊ फूट दहा इंच, अधिकतम लांबी चोवीस फूट अकरा इंच. प्रजनन अंदाजे जानेवारी ते मार्च दरम्यान मादी तीस ते ऐंशी अंडी घालते. नव्वद ते शंभर दिवसात पिल्ले अंड्यातून बाहेर येतात. खाद्य खाद्य ससे, हरणांची पिल्ले, डुक्कर, घुशी, कोंबड्या, शेळ्या, मेंढ्या इत्यादी. वास्तवस्थान हा साप घनदाट जंगलात झाडीत राहणे पसंत करतो. ह्या सापाचे परिशिष्ट आहे I. I परिशिष्टातला हा साप आहे. वैशिष्ट्ये: निशाचर, नाकपुड्याच्या खाली असलेल्या उष्ण संवेदनशील ग्राहक खाचामुळे त्यांना भक्ष्य शोधण्यास मदत होते. भक्ष्याला तोंडाने पकडण्यावर पकडल्यावर शरीराचा विळखा घालतो व आवळून गुदमरून मारतो. मग भक्ष्याच्या तोंडाकडून सुरुवात करून गिळतो. मध्यम आकाराचा प्राणी पचवायला त्याला अंदाजे वीस ते पंचवीस आठवडे लागतात. अजगराच्या भारतात चार जाती सापडतात. अजगर या सापास वन्यजीव अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या अंतर्गत परिशिष्ट एक मध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे याची हत्या किंवा छळ केल्यास तीन ते सात वर्षाची कैद व दहा ते पंधरा हजार रुपयाचा दंड होऊ शकतो. व्हिडिओमध्ये आपण पाहत असाल की वन विभागाचे अधिकारी त्या अजगरास पकडून जंगलामध्ये सोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तो गावाच्या आजूबाजूला होता. कालांतराने त्याच्या जीवास धोका निर्माण झाला असता म्हणून त्याला पकडलेले आहे.